पंचवीस वर्षाच्या आमदारकीला सुरुंग लावत आज कराड उत्तरमधून पंचेचाळीस हजार मतांनी निवडून आलेल्या मनोज घोरपडे यांनी आज जलमंदिर पॅलेस येथे छत्रपती उदयनराजे यांची भेट घेत छत्रपतींचे आभार मानत आपणच या विजयाचे शिल्पकार अर्थात आपणच किंगमेकर असल्याचे सांगितले. यावेळी घोरपडे यांनी उदयनराजे यांची गळाभेट घेत आभारपर आशीर्वाद घेतले.
किंग मेकरला द्यायला पाहिजे ना, जिल्ह्याचे किंग मेकर.
जलमंदिर पॅलेसला आला. काय सांगशील?
आज कालच कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचा निकाल लागला आणि खरं तर या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये पहिल्या दिवसापासून अतिशय ताकदीनं महाराज या ठिकाणी पाठीशी राहिले. तसंच इलेक्शनमध्ये सुद्धा अतिशय चांगलं सहकार्य महाराजांच्या माध्यमातून झालं आणि त्यामध्ये फार मोठा वाटा महाराजांचा आहे आमदार होण्यामध्ये. त्यामुळे आज त्यांना या ठिकाणी भेटणं, शेवटी गादीला नमस्कार करणं हे आद्य कर्तव्य आहे. त्यामुळे आज आलो होतो महाराजांना भेटायला या ठिकाणी.